AWAZ कसमादेचा.
सटाणा येथील आदिवासी मुलींच्या 250 क्षमतेच्या नवीन वसतिगृहात मागील काही दिवसांपासून अनेक अडचणी निर्माण झाल्या असून त्यासंदर्भात विद्यार्थिनींनी लेखी विनंती अर्ज सादर केला. मात्र तो वरिष्ठांपर्यंत पोहोचलाच नसल्याने व दिलेल्या अर्जावर कुठलीही कारवाई न झाल्याने सर्व विद्यार्थिनींनी कळवण प्रकल्प अधिकारी यांच्याकडे पायी मोर्चा काढला आहे. या अर्जात विद्यार्थिनींनी नमूद केले आहे की वसतिगृहात कर्मचाऱ्यांची तीव्र कमतरता असून केवळ एकच शिपाई कर्मचारी सर्व कामं सांभाळत आहेत. त्यामुळे स्वच्छता, देखभाल, वसतिगृह व्यवस्थापन या सर्व बाबतीत गोंधळ निर्माण झाला आहे. एकच कर्मचारी सर्व कामं करत असून त्यांना कोणतेही सहकार्य मिळत नाही. उलट त्यांच्यावर अपमानकारक वागणूक दिली जाते. वसतिगृहात झाडू, पोछा, खराटे, हँडवॉश यांसारख्या मूलभूत वस्तूंचीही कमतरता आहे. आमच्या वारंवार मागण्यांनंतरही या सुविधा पुरवल्या गेल्या नाहीत. तसेच विद्यार्थिनींनी सांगितले की 75 क्षमतेच्या वसतिगृहाच्या गृहपाल मॅडम फक्त 75 मुलीकडे लक्ष देतात, 250 क्षमतेच्या वसतिगृहांकडे नाही. त्या वेळ देत नाहीत, संवाद साधत नाहीत आणि सूचना देताना फक्त 250 क्षमतेच्या विद्यार्थिनींनाच लक्ष्य केले जाते. आम्हाला आमच्या पहिल्या गृहपाल पुन्हा मिळाव्यात. सध्याच्या परिस्थितीत आम्हाला कोणतेही प्रशासकीय सहकार्य मिळत नाही. विद्यार्थिनींना स्वतंत्र टॉयलेट बाथरूम वापरास मनाई केली जाते आणि वैद्यकीय उपचारासाठी दवाखान्यात पायी नेले जात असल्याचा आरोपही देखील करण्यात आला आहे. जर त्वरित आमच्या समस्या सोडविण्यात आल्या नाहीत, तर आम्ही तीव्र आंदोलन अथवा उपोषण करण्याचा मार्ग स्वीकारू. या तक्रारीमुळे सटाणा व परिसरातील शिक्षण विभागात खळबळ उडाली आहे. संबंधित प्रकल्प अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची तपासणी करून आवश्यक ती पावले उचलावीत, अशी विद्यार्थिनीची मागणी आहे.
सर आतापर्यंत पोहोचलेला नाही. आम्ही सरांशी आता मॅडमांनी फोन केला, सर बोलले की आमच्यापर्यंत तुमच्या काहीच समस्या पोहोचलेल्या नाही. मग आम्ही अर्ज दिले ते कुठे गेले?
सर, आम्हाला पोस्ट पण दिली आहे, ऑफिसमधून आम्हाला पोस्ट पण दिली आहे, तरी हा अर्ज पुढेपर्यंत गेला नाही.
मग हे अर्ज पोहोचवत का नाही आहे तिथपर्यंत?
6 वेळे अर्ज तरी
आणि आम्ही जेव्हा मोर्चा काढतो ना, तेव्हा तेव्हा येणारे देतोय, देतोय आणि आम्ही करायला निघालो तेव्हा आम्हाला गृहपालाची मागणी करण्यासाठी आम्ही मोर्चा काढत आहोत.
प्रश्न घ्या.
आम्हाला आमच्याकडे जे मॅडम आहे ते काहीच लक्ष दिलं जात नाही आहे. मुलींच्या खूप समस्या आहे. त्यापर्यंत अर्ज देऊन सुद्धा ऑफिसला पोहोचलेले नाही अर्ज. ते काहीच समस्या म्हणजे सुटलेल्या नाही आहे. त्यासाठी आम्ही डायरेक्ट ऑफिसला जातोय.
तुमचं हे नेतृत्व कोणी करत आहे की तुम्ही स्वतःच हा निर्णय घेतलेला आहे कळवणच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा?
हा, आम्हीच निर्णय घेतलेला आहे.
आणि तुम्ही आता सर्वजण पायी पायी निघाले आहेत?
हो.
मग तुम्ही हा जो निर्णय घेतला तर तुम्हाला कुठल्या अधिकाऱ्यांनी किंवा तिथल्या स्थानिक जे काही कर्मचारी असतील त्यांनी थांबवलं नाही का?
नाही. तिथं हॉस्टेलवरून आम्हाला निघू देत नव्हते, पण आमचा निर्णय आम्हाला घ्यायचाच होता. आम्हाला ऑफिसपर्यंत पोहोचायचंच आहे. आमची मागणी पूर्ण करायचीच आहे. मग आम्ही ऑफिसला जातच आहे.